266 बचत गटांचा उमेदकडून महामेळावा, तर 500 बांधकाम कामगारांना घरगुती भांडी सेट वाटप. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री गंगामाता व विक्रमराव मोरे दोन्ही सभागृहे गर्दीने ओसंडून गेली. पोलादपूर तालुक्यातील नोंदणीकृत झालेल्या 1700 बांधकाम कामगारांपैकी 500 बांधकाम कामगारांना विक्रमराव मोरे सभागृह येथे 20,000 किमतीच्या घरगुती भांडी सेटचे वाटप नामदार गोगावले यांच्या हस्ते संपन्न झाले. उर्वरित वाटप टप्प्याटप्प्याने पार पडणार, तर नव्याने नावनोंदणी चालूच राहणार असल्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. तर महिला बचत गटाच्या उमेद महिला संस्थेच्या माध्यमातून पंचायत समिती गटविकास अधिकारी दीप्ती गाठ अधिकारी यांच्या माध्यमातून देवळे जिल्हा परिषद गणातील 266 महिला गटांचा भव्य मेळावा श्रीदेवी गंगामाता सभागृह येथे नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर दोन्ही कार्यक्रमस्थळी नामदार गोगावले यांच्यासह माजी उपाध्यक्ष रायगड जिल्हा परिषद चंद्रकांत कळंबे यांनी मनोगत व्यक्त करत दोन्ही कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर शिवसेना दक्षिण रायगड कोर कमिटी सदस्य कृष्णा नरे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, भाजप तालुका अध्यक्ष वैभव चांदे, शिवसेना महिला संघटिका सुवर्णा कदम, शहर प्रमुख सुरेश पवार, उपतालुका प्रमुख संजय मोदी, महिला संघटिका अस्मिता पवार, पोलादपूर नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, गटनेते मनोज प्रजापती, माजी नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, नगरसेविका स्नेहा मेहता, लक्ष्मण मोरे, रामदास कळंबे यांच्यासह अनेक मान्यवर यांची उपस्थिती राहिली. विक्रमराव मोरे बांधकाम कामगार मांडी सेट वाटप कार्यक्रमाचे नियोजन दत्ताराम मोरे, प्रसाद साने, राजेश डांगे, विकास नलावडे व सुनील तळेकर यांनी, तर श्रीदेवी गंगामाता येथील महिला बचत गट मेळाव्याचे नियोजन उमेद संस्था अध्यक्ष स्मिता हेमंत साने व सर्व तालुका कार्यकारिणी यांच्या माध्यमातून करण्यात आले. Bureau report, Zanzavat news, Poladpur.
आज जे काय वाटप आहे हे तुम्हाला 500 लोकांना आज आम्ही देतोय. बाकीचं कधी 1 तारखेला राहिलेल्या लोकांचं आपण परत 500 लोकांना असे आठवड्या आठवड्याला 500-500 लोकांना देणार. एकूण किती? 1700. फॉर्म भरून झाले, अजून फॉर्म भरले जातील आणि ते आम्ही देतो. तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कोण आजूबाजूला असेल त्यांना पण सांगा, व्यवस्थित समजून सांगा. काही लोकांना समजत नाही, पण माझी विनंती पण आहे की खरोखर ज्यांना आवश्यकता आहे त्यांना पहिली संधी द्या, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि पुढाऱ्यांना पण विनंती आहे की आपल्या गोरगरीब जनतेसाठी आपली ही योजना आहे, त्याचा लाभ सगळ्यांना मिळू द्या. त्या मुलीला बसायला द्या, या भिलाऱ्यांच्या बाजूला.
परंतु आमच्या उद्योग खात्याच्या माध्यमातून जर महिलांना काही व्यवसाय करायचा असेल तर जवळजवळ 20% ते 35% सूट, म्हणजे जर तुम्ही 1 लाख रुपये घेतलेत तर तुम्हाला कमीत कमी 35,000 रुपये त्याची सूट मिळते, लक्षात ठेवा. आपल्या जर महिला आणखीन सक्षम करायच्या असतील तर तुम्हाला आम्ही जर उद्या 10 लाख रुपये दिले तर त्याला 3.5 लाख रुपये तुम्हाला सबसिडी आहे, लक्षात ठेवा. मग त्यासाठी सगळ्यांनी एकच व्यवसाय नाही करायचा, सगळ्यांनी पापड तर पापड, सगळ्यांनी लोणचं तर लोणचं, सगळ्यांनी लाडू, असं नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवायला पाहिजे की बाबा 5-50 बचत गटांनी हे साहित्य बनवायचं, 5-50 बचत गटांनी. आता आम्ही मंत्री आहोत, मंत्रिपदाचा माझ्या महिला भगिनींना उपयोग काय आहे? आता एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना तुम्हाला उपयोग झालेला आहे, झालाय का? तुम्हाला पहिले एसटीला अर्ध तिकीट आहे ना, अजून अर्ध तिकीट, आता 1,500 रुपये पेन्शन तुम्हाला मिळते, मिळते ना? किती लोकांना मिळते जर हात वर करा. ठीक आहे. त्यानंतर ऐका आता, त्यानंतर ज्या योजना तुम्हाला लागू केलेल्या आहेत त्याचा लाभ घ्या. आमची विनंती अशी आहे, कर्ज घ्यायला घाबरायचं नाही, ते फेडताना घाबरायचं, कारण आपल्याला देणं आहे, दिलेच पाहिजे. पैसे कुठल्याही बँकेत छापले जात नाहीत, ते फक्त टकसाळमध्ये छापले जातात. बँका ज्या वेळेला तुम्हाला पैसे देतात तेव्हा ते पैसे आम्ही तुम्ही कोणीतरी ठेवलेले असतात, त्याच्या ठेवी, त्या ठेवी तुम्हाला त्यातले दिलेले असतात. आणि व्याज किती आहे? 1%. आम्ही जर बँकेकडे कर्ज घ्यायला गेलो तर आम्हाला पतसंस्थेचं 12% व्याज आहे, नॅशनलाइज बँकेचं 8 ते 9% मला वाटतं व्याज आहे, आणि तुम्हाला 1% आहे.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.